दिनांक 5 मार्च 2025 रोजी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी साईनगर भांडूप पूर्व मुंबई येथील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील विकासक मेस चौरंगी डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड, पूर्वीचे नाव मेस रिटॉक्स ग्रुप प्रायव्हेट लिमिटेड आणि साईनगर SRA cooperative society यांच्याकडून रहिवाशांची दिशाभूल करून आणि शासनास खोटी माहिती पुरवून हा प्रोजेक्ट रेटला जात आहे. सन 1991-92 रोजी साईनगरमधील काही रहिवाशांना टायटस अल्फ्रेड डिमेलो यांनी जवळजवळ 300 रहिवाशांना रजिस्टर ओनरशिप ॲग्रीमेंट करून दिले होते. त्या रहिवाशांची नावे ही सूची क्रमांक 2 मध्ये दिली गेली. तीच जागा रिटॉक्स गुरु डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी 2007 मध्ये टायटस अल्फ्रेड डिमेलो यांच्याकडून खरेदी केली. त्या खरेदी खतामध्ये साईनगर येथील सर्व रहिवाशांना भाडेकरू दाखवण्यात आले आणि ते दर महिन्याला त्यांना भाडे देत आहेत असे देखील दाखवण्यात आले. अशा प्रकारे खोटा दस्त बनवण्यात आला. LOI साठी विकास कामे साईनगरमधील 300 घरं बांधणार असल्याचे SRA ऑफिसमध्ये कळवले. तसेच साईनगर SRA गृहनिर्माण संस्था यांनी देखील SRA ऑफिसामध्ये 300 घरं बंद असल्याचे पत्र दिले. साईनगर SRA गृहनिर्माण संस्था SRA ऑफिसामध्ये संमती पत्र दिले असता या पत्रामध्ये काही कमिटी पदाधिकारी यांनी एकापेक्षा जास्त सह्या केलेल्या आहेत. कमिटी सार्वजनिक मीटिंग कधी लावत नाही, त्यांनी AGM लावलीच नाही 2009 पासून. त्यामुळे रहिवाशांना सदर प्रोजेक्टबद्दल कमिटी आणि विकासक अंधारात ठेवत आहेत. रहिवाशांमध्ये प्रोजेक्टबद्दल अस्पष्टता आहे, त्यामुळे असंतोष आहे. जमिनीच्या मालकीच्या हक्कांच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयात मुंबई येथे दावा प्रलंबित आहे. 1885 2009 तसेच रिटॉक्स गुरु प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने साईनगरमधील रहिवाशांवर दावा क्रमांक 1825 2008 हा टाकला. या दाव्याचा निकाल 2016 मध्ये आला. त्यात विकासक पूर्ण जागेचा मालक नाही असे कोर्टाने निर्देशामध्ये आणले. तरी देखील SRA ने बिल्डरला LOI दिलाच कसा? विकासकाने ही केस SRA पासून लपवली होती. अंजली दमानिया आम्हा रहिवाशांना दाद देण्यासाठी AGRC मध्ये आमची बाजू मांडत आहेत असे देखील यावेळी सांगण्यात आले. आमच्या काही रहिवाशांना 33/38च्या नोटिसेवर स्टे भेटला आहे. त्यांनी चांगले वकील आम्हाला देऊन माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे ते केस आमच्यासाठी विनामूल्य लढत आहेत. अंजली ताई आणि ॲडव्होकेट विजय कोरले यांनी या मीटिंगमध्ये केलेल्या प्रबोधनामुळे रहिवाशांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे आणि हा लढा आम्ही लवकरात लवकर अजून रहिवाशांना सामील करून हे आंदोलन मोठ्या स्वरूपामध्ये करू आणि योग्य ठिकाणी दाद मागू आणि साईनगर SRA प्रकल्पातील घोटाळ्याचा पर्दाफाश करू. मूळ मालक दिवंगत टायटस अल्फ्रेड डिमेलो यांच्या पत्नी सेलिना डेमेलो यांनी रहिवाशांना पूर्ण सहकार्य करणार असल्याचे सांगितले. यावेळी मंचावर रहिवाशांना मार्गदर्शन करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या सौ अंजली दमानिया, सौ रोशनी राऊत, श्रीमती सेलिना टायटस डिमेलो, ॲडव्होकेट श्री विजय कुर्ले हे उपस्थित होते. तसेच या संपूर्ण विषयावर पाठपुरावा करणारे श्री हरिदास जाधव यांचे सर्व प्रमुख मार्गदर्शन आणि रहिवाशांच्या वतीने कौतुक करण्यात आले. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट विकास पवार, सखाराम चौधरी हे देखील उपस्थित होते. बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गोपाळ आचरेकर यांनी, पाहुयात.
नमस्कार. आपल्या साईबाबांना माझा नमस्कार आणि लवकरच आम्ही शिर्डीला येणार आहोत, कारण आपण ठरवलंय, पहिल्या दिवशीपासून ठरवलंय, ज्या दिवशी आपण या शिरोडकरला हरवू त्या दिवशी आपण सगळ्यांनी मिळून शिर्डीला जायचंय आणि शिर्डीला जाण्याच्या बसचा खर्च मी करणार आहे. मी मुद्दाम रोशनीला विनंती केली की तू मध्ये बोल. त्याचं कारण असं, ती कधी बोलत नाही जास्त, ते एक कारण होतं. पण दुसरं कारण असं होतं की विजय कुर्ले ज्या पद्धतीने बोलले, जी आक्रमकता होती त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या आवाजात, आणि त्यानंतर मी बोलले असते ना तर मी फारच थंड वाटले असते. नाही, कारण त्यांच्यात तो जोश आहे, ते माझ्यापेक्षा बरेच वर्ष लहान आहेत, त्यांच्यात तो खूप जास्त जोश आहे जो कदाचित माझ्यात नाही आहे. पण मला जे वाटतंय ते मी आता अगदी उघडपणे सांगणार आहे आणि जे कुर्ले म्हणाले त्यातला एक भाग पहिला मला मांडायचा आहे, ते म्हणजे आज सगळ्यांच्या देखत मी हरिदास जाधवची माफी मागते. माफी मागते मी, कारण इतका साधा, इतका चांगला माणूस मी खरंच आयुष्यात बघितला नाही. जसं ॲडव्होकेट कुर्ले म्हणाले ना की मी खूप चिडायचो, पण माझा वेळ घालवू नका म्हणायचो, माझ्याबरोबरही अनेक वेळा तसं झालं. मी अनेक वेळा त्यांच्यावर चिडायचे, कारण ते चिडण्याचं कारण नेमकं वेगळं असायचं. कारण मी त्यांना सांगायचं की तुम्ही अमुक अमुक करा, पण त्यांच्या डोक्यात तमुक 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 असायचं, तर ते तेच करायचे, म्हणून मला खरंच राग यायचा आणि मी चिडायचे त्यांच्यावर.
पण मी खरंच सांगते की मी आणि रोशनी पण खूप लढतो, पण ज्या मनापासून आणि जितक्या तळमळतेने हातात काहीही नसताना फक्त लोकांसाठी जे बरोबर आहे म्हणून लढणं, तर असा माणूस खरंच खरंच या दुनियेत फार फार कमी आहे. आणि त्याच्यापैकी आपले हरिदास भाऊ आहेत, हे आपलं खरंच सौभाग्य आहे. तर तुमची मी आज खरंच माफी मागते की मी जितक्या वेळा तुमच्यावर चिडले असेल, I am really really sorry, very very sorry.
नाही, आमच्याच फायद्यासाठी तुम्ही चिडला, मला काय नाही. आम्हाला माहिती आहे तुम्ही संत आहात, महान आहात.
<laughs> नाही, कारण सुरुवातीला जेव्हा मला भेटले ते, तेव्हा मला असं वाटत होतं की पहिलं आपण तहसीलदारकडे जाऊन त्यांच्या नावावर जो सातबारा झालाय त्याला चॅलेंज करायला हवं आणि तिथूनच आपला पुढचा भाग सुरू होईल. एकदा का त्यांच्या नावावरचा सातबारा उतरला तर LOA cancel आपोआप होतो, SRA मध्ये त्यांचं सगळं कोलमडून पडेल. आणि यासाठी मी त्यांना अनेक वेळा विनंती केली होती की तुम्ही आधी तहसीलदारकडे जा, आधी तहसीलदारकडे जा, पण ते होत नव्हतं, म्हणून मी बरीचशी चिडले होते. पण आपल्याला कसं आहे की सिस्टमॅटिक जो लढा द्यायचा होता तो आपण देतोय. आणि आज मला माहिती आहे इथे काही काही लोक असतील जे इथनं डायरेक्टली व्हिडिओ आता शिरोडकरांना देखील दाखवत असतील किंवा ऐकवत असतील, तर जिथे कुठे तुम्ही शिरोडकर आहात तिथून प्लीज ऐका की आम्ही इतका स्ट्रॉंग लढा देणार आहे, इतका स्ट्रॉंग लढा देणार आहे की तुमचे जे हात नेहमी थरथरतात ना, ते आता खूप जास्त थरथरतील. आणि ते प्रत्येक ठिकाणी ना तो माणूस इतकं दाखवायला जातो. मला मध्ये कोण म्हणाला मला आता आठवत नाही, ते म्हणाले MIGच्या बाहेर हे आपली गाडी पार्क करायची आणि ते मुद्दाम त्यांची मर्सिडीज आहे मला वाटतं. तर मला MIGच्या एका मेंबरनी सांगितलं, ते म्हणाले अच्छा तो का शिरोडकर जो MIGत असतो तो? मी म्हटलं हो तेच ते. तर मला म्हणे तो ना गाडीच्या अवतीभोवती असा खूप वेळा फिरतो, म्हणजे सगळ्यांनी बघावं की याच्याकडे मर्सिडीज आहे. हा, एक्झॅक्टली. म्हणजे यांना ना शो ऑफ करायचा खूप खूप शौक आहे. तर त्या शो ऑफ करणारे शिरोडकरांबद्दल मी आपल्या जे कॉन्डोनेशन ऑफ डिले म्हणा किंवा आपलं जे पिटिशन आहे SRA कडे LOI कॅन्सलेशनचं, त्याच्यात त्या शो ऑफ शिरोडकर बद्दल खूप माहिती दिली आहे. अशी पण माहिती दिली आहे की यांची ही जी रिटॉक्स गुरु नावाची कंपनी आहे ती जेव्हा मिहानमध्ये नागपूरमध्ये त्यांचा असाच एक प्रोजेक्ट होता, जो तो कंप्लीट फेल गेला, सरकारकडनी तो परत घेतला आणि एका दुसऱ्या डेव्हलपरला दिला आणि त्यानंतर तो प्रोजेक्ट त्या दुसऱ्या डेव्हलपरनी कंप्लीट केला. यांचं ऑफिस जे मिहानमध्ये होतं, त्याचं जे इलेक्ट्रिक कनेक्शन होतं ना, इलेक्ट्रिक कनेक्शन, ते हुक टाकून घेतलं होतं. हुक टाकून. इतके महान, इतके महान शिरोडकर आहेत आणि ते तुमचं कोट्यावधी रुपयाचं प्रोजेक्ट करायला निघालंय. जे माणूस, ज्या माणसाकडे इलेक्ट्रिक बिल भरण्याची दानत नाही, दानत नाही, ताकद कदाचित असेल पण ते द्यायचं नाही, म्हणजे इतका खोटेपणा करायचा. हा खोटा माणूस इथे येऊन खोटं बोलून यांना सांगितलं तुम्हाला 2 कोटी देतो, त्यांना 89 लाख रुपये दिले, त्याच्या पुढे पैसे दिले नाही. आणि आता भांडूपमध्ये 89 लाखात आताच्या घटकेला एक 2 बेडरूम हॉल किचनचं पण घर येत नाही, 1 BHK येतं. आणि अशा ठिकाणी एवढी मोठी 4 एकरची जमीन त्याला पूर्ण हडप करायची, त्याच्यासाठी त्यांनी खोटे पोलीस, सगळ्या यंत्रणा, सगळे SRA लोक, सगळ्यांना पैसे दाबून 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 त्यांनी LOI मिळवलं.
ही जागा एक तर तुम्ही घेतलेली, ओरिजिनल मालक तुम्ही, ओरिजिनल म्हणजे ज्याच्यावर घेतली याच्या अगोदर, रॉयटेक्स रेटॉक्सच्या अगोदर, जागे सकट जमिनी सकट वरचे सगळे जे काय तेव्हा बांधकाम होती का की नुसती जागा होती, काय होतं जाऊ घेतली तेव्हा तुम्ही बांधकामा सकट घेतली कशी, म्हणजे तेव्हा बांधलेल्या होत्या चाळी, ओके, म्हणजे तुम्ही चाळी सकट घेतल्या. अशा परिस्थितीत तुम्ही लँडलॉर्ड असायला पाहिजे, तुम्हाला प्रिफरन्स असायला पाहिजे, सगळा माल तुम्हाला, माल म्हणजे FSI सगळं तुम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्यातून तुम्ही तुम्हाला आणखी 300 पेक्षा मोठी साईज सुद्धा घराची स्वतः ठरवू शकता, स्वतःचं घर करू शकता. असं असताना सुद्धा आपण बिल्डरकडे जातो, कारण आपण आपसात पार्ट्यांच्या नावानं विभागलेले आहोत आणि हे वरचे नेते सुद्धा अलग अलग पार्ट्याचे आपल्याला फोडतात. आणि म्हणून मी बघा वचन घेतलं होतं त्या सिटीगृहामध्ये, कारण तिथे सगळे संजय जामदार जो सरचिटणीस आहे मनसेचा, तो स्वतः तिथे भाडेकरू, सुनील चव्हाण आमदार भाडेकरू, असे अलग अलग, म्हणजे त्यांना माहिती आहे पोलीस साहेब बोलताय ते बरोबर आहे, कारण वरती जाऊन आम्हीच आमच्या मराठी माणसांना फोडतो आणि कायद्यानं त्यांना जे काही करायचं आहे तिथून त्यांना दिशाभूल करतो आणि बिल्डरांबरोबर बसून आपण यांचीच घर हिरावून खाऊन आपण गप्प होतो. त्याच्यामुळे तो जो पहिला भाग आहे की तुम्हाला काय आहे ते तुम्ही लक्षात घ्या. आज तुम्ही जर लँड सकट जमिनी सकट ती घरं खरेदी केली असतील तर पहिला अधिकार तुम्हाला स्वतःला होता की स्वतः सुद्धा तुम्ही डेव्हलप करू शकला असता. 300 फुटाच्या ऐवजी आणखी चांगल्या साईजची घरं तुम्ही स्वतःला बनवू शकला असता. परंतु त्याच्यानंतर मग जसे मला यायचे, म्हटलं जाधव साहेब माणसं किती आहे तुमच्याकडे सांगा मला, आपण खूप चांगला प्रोजेक्ट करू. पण दुर्दैवानं अशा आमिषांना बळी पडून किंवा आपल्याला ज्ञान असल्यामुळं आणि असुरक्षिततेच्या भावनेतून तुम्ही कुणी एकत्र झालात नाही आणि म्हणून आज इकडे तिकडे इकडे पळालात. आता या प्रोजेक्टमध्ये जसं तुम्हाला त्या याच्यामधून दाखवलं की काय काय रिक्वायरमेंट्स आहेत, SRA ला काय काय सबमिशन करायचे, त्याच्यात एवढ्या गोंधळ एवढ्या गडबडी असं असताना सुद्धा SRA वाल्याने त्यांना LOI दिलं. आजच्या घडीला एक लक्षात ठेवा, ही गाठ मनात मांडूनच ठेवा की एक समजून चला की आज तुमच्याकडे तुमची माय संविधानाशिवाय तुमचं कोणच नाही. तुमचा आमदार नाही, तुमचा खासदार नाही, तुमचा अधिकारी नाही, तुमचे मंत्री नाही, कोणी नाही. कोणी आलंच तर मनापासून तळमळ असताना अंजली ताईसारखं कोणतरी मदत करायचा प्रयत्न करेल. निदान ते काय सांगतायत ते तरी ऐका. बाकीच्यांना तुमच्या भल्यात नाही पडलेलं आहे, तुमच्या हक्काचं हिरावून घेऊन त्यांचं घर कसं भरायचं एवढाच उद्देश त्यांचा सगळ्यांसमोर आहे. या सगळ्या गोष्टीतून तुम्ही शिका. आणि म्हणून आज सुद्धा तुम्हाला त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं SRA ची स्कीम करताना आता एक 210 एक नवीन सर्क्युलर आहे, खूप चांगलं सर्क्युलर, आणि ते सुद्धा आमच्या सारख्यांनी कोर्टात हे सगळी दैनावस्था बघून भाडेकरूंची की कोणाला भाडं मिळत नाही, कोणाला काय मिळत नाही, त्याच्यानंतर त्या डायरेक्शन आम्ही कोर्टातून करायला लावले की SRA ला, तेव्हा ते SRA 210 circular आले. लोकांना मी न्याय देऊनच राहणार, तुम्ही मला लाथाडा काही करा, मी येतो. आणि खरं सांगतो म्हणजे तुम्ही एवढे चांगले संघटक आहात, सगळं आहात, तुमच्या पाठी माणसं का नाहीत? मला माणसं घेऊन या, माणसं घेऊन या, त्याशिवाय माझ्या ऑफिसला माझा वेळ वाया घालू नका. कितीतरी वेळा त्यांना मी अपमान केलं, पण तरी सुद्धा ते आले. आल्यानंतर आज तुम्हा सगळ्यांना पाहिल्यानंतर मला पण खरंच बरं वाटतं की तुम्ही असेच त्याच्यावर राहा, तुमचं घर कोण नाही ते पाहू.
कसं आहे की साईनगरमध्ये टोटल 660 लोक राहतात आणि त्यांच्यापैकी बहुतांश लोक अशी आहेत की त्यांच्याकडे रजिस्टर्ड अग्रीमेंट असताना, म्हणजे ते त्यांच्या घराचे आणि त्याच्या खालच्या जमिनीचे मालक असताना, त्या तिथे जे आधीचे मूळचे जमिनीचे मालक होते त्यांनी एक दुसरा व्यवहार केला आणि त्या व्यवहारात एक अतुल शिरोडकर नावाचे व्यक्ती आहेत, त्यांच्याशी 2007मध्ये व्यवहार झाला. पण खरं तर ही जी राहणारी लोकं आहेत त्यांची 1991-92मध्ये त्यांचे प्रत्येकाचे रजिस्टर्ड अग्रीमेंट्स होते आणि असं असताना त्यांच्या नकळतपणे हे सगळं जे केलं गेलं, म्हणजे त्याच्यात या अतुल शिरोडकरांनी सगळे खोटे डॉक्युमेंट्स लावून LOI मिळवण्याचा प्रयत्न केला आणि 2022मध्ये त्यांना LOI मिळाला आणि त्याला आम्ही चॅलेंज केलं होतं. ते केस आता आम्ही लढतोय SRAमध्ये आणि ते त्याच्या विरुद्ध आता हायकोर्टात देखील गेलेत. आम्ही प्रत्येक कोर्टात त्यांच्या विरुद्ध लढू आणि ते कसं सगळं खोटं आहे हे देखील दाखवून देऊ. आम्हाला फक्त या लोकांसाठी 660 कुटुंबांना न्याय मिळवून द्यायचा आणि तो मिळवून देऊ.
त्यांना विकत घेतलं का? तर ते बोलले का बाबा आम्ही फक्त फायनान्स केला, आम्ही काय घेतले बितले नाही. आता ते किती खरं बोलतात काय बोलतात ते त्यांना माहिती. ते बघा, ते टायमाचे पेसेचं नाव घेतलं आणि त्या पण आल्या. ते
17 वर्षापूर्वी, 17 वर्षापूर्वी.
नावापासून सुरुवात.
माझं नाव हरिदास जाधव आहे. 17 वर्षापूर्वी इकडे बिल्डर आला, त्यांचं नाव अतुल शिरोडकर. त्यांच्या पहिल्या कंपनीचं नाव रिटॉक्स गुरु डेव्हलपर्स आणि आता त्यांनी चौरंगी डेव्हलपर्स म्हणून नाव ठेवलेलं आहे. तर हे आले 17 वर्षात त्यांनी काय म्हणजे 10-12 वर्ष तर काहीच नाही केलं आणि त्याच्यानंतर मग आता थोडीशी हालचाल चालू केली. ज्यावेळेस आम्ही अंजली दमानिया यांना कॉन्टॅक्ट केला, इथे ही जी कमिटी आहे, ह्या कमिटीने कुठलीही AGM इथे लावलेली नाही आणि कुठल्याही मीटिंग न लावल्यामुळे आम्हाला इथे काय चाललं हे काय कळत नाही. प्रोजेक्टमध्ये अस्पष्टता आहे. आज आमच्या इथे काही घरं तोडली जात आहेत आणि लोकांनी 7,20,000चे चेक दिले जात आहेत. त्याच्यातल्या काही लोकांनी चेकसुद्धा रिटर्न दिलेले आहेत, कारण त्या लोकांना याच्यामध्ये स्पष्टताच वाटत नाही, त्याच्यामुळे लोकांनी चेक दिलेले आहे. आता महत्त्वाचे मुद्दे इथे जे संमतीपत्र आहे त्या संमतीपत्रामध्ये इकडचे जे पदाधिकारी आहेत कमिटीचे, तर त्यांच्या 2पेक्षा अधिक सह्या वगैरे आहेत आणि त्यांनी इथे LOI प्राप्त करण्यासाठी ज्यावेळेस सर्वेसाठी शासनाचे अधिकारी आले होते त्यावेळेस त्यांनी 300 घरं बंद अशी दाखवली. मुंबईमध्ये एकाच वेळेत कधी 300 घरं बंद असतात का? आणि असे लेटर ह्या साईनगर SRA गृहनिर्माण संस्थेने पण दिलं SRAला आणि विकासकाने पण LOIमध्ये ते मेन्शन केलेलं आहे. ते अशा प्रकारे त्यांना LOI भेटलेला आहे. आणि विकासकाने आमच्यावर एक केस टाकली होती 2008मध्ये, तर ती केस आम्ही जिंकलो. त्या जजमेंटमध्ये क्लिअर सांगितलेलं आहे की तू पूर्ण जागेचा मालक नाही. त्याने सांगितलं मी पूर्ण जागेचा मालक आहे आणि जर तू पूर्ण जागेचा मालक नाही आणि ते टायटलच डिस्प्युटेड आहे तर मग यांना LOI भेटायला कुठल्या कारणाने भेटायला पाहिजे असं. तर इथे सगळं म्हणजे गोंधळ आहे इकडे. आणि ह्या बिल्डरने कुठेही SRAचे प्रोजेक्ट वगैरे काही केलेलं नाही आणि आता जरी चेक वाटतोय तरी ते जे चेक आहे ते थर्ड पार्टीचे देतात. जर स्टार्टलाच हा माणूस जर थर्ड पार्टीचे चेक देतो तर कुठल्या बेसवरती ह्या बिल्डिंग बांधणार आणि कसं काय आमच्या लोकांचं होणार? आणि जे मूळ जागा मालक आहेत तर त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांचा जो कन्व्हेन्स झाला, पहिली गोष्ट तर कन्व्हेन्समध्ये घोटाळा आहे. त्या मूळ जागा मालकाने आम्हाला सुद्धा जुनी जमीन मला आमच्याकडे पण हे आहे रजिस्टर ओनरशिपचे पेपर आहे, तीच जागा म्हणजे जी आम्हाला 92 साली जी जागा विकली ती जागा 2007 साली यांना विकली.
बिल्डरला आणि त्याने त्यांनासुद्धा त्यांचे पैसे नाही दिले, म्हणजे त्यांचा जो काय व्यापार तो कंप्लीट नाही झाला. हे सगळं इकडे अशी गडबड आहे. त्याच्यामुळे मग आम्ही अंजलीताई दमानिया यांना कॉन्टॅक्ट केला. ताईने आम्हाला मग सहकार्य दिले, चांगले वकील दिले, HRCमध्ये त्या उभ्या राहिल्या. त्याच्यामुळे आमच्या काही लोकांना जी 3338ची नोटीस आलेली आहे तर ते ती आणि त्या वकिलांमुळे तर ती नोटीसवरती स्टे आला आहे असं. तर अशा प्रकारे इकडे चालू आहे. आम्ही फाईट देतो आहे, ताई आम्हाला पूर्ण सहकार्य देत आहेत, त्याच्यामुळे हे आमचं चाललं आहे. नाहीतर आम्हाला खूप त्रास झाला असता इथे.
या ठिकाणी साईनगर जे डेव्हलपर आलेले गेली 17 वर्षापासून ते आमच्या या साईनगरमध्ये डेव्हलपिंगसाठी प्रयत्न करतात, पण कोणीही त्यांच्याबरोबर नसताना आम्हाला सगळं अंधारात ठेवून कोणती मीटिंग न घेता त्यांनी आमच्या सर्व रहिवाशांना कोणताही प्रोजेक्ट ते असा ओपन दाखवत नाही आहे. आणि प्लस जे आमच्या जागेचा मालक होतो त्यालासुद्धा त्यांनी पूर्णपणे पैसे दिलेले नाही आहेत. तर यासाठी आम्ही आता अंजली दमानिया मॅडम आम्हाला काय न्याय देतील त्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे, त्यांच्याबरोबर आम्ही आहोत.
सध्या तुम्हाला त्रास काय होतो या गोष्टीचा? बाहेर आहेत तुम्ही किंवा तुमच्याशी मीटिंगमध्ये तुमचा अन्याय झालेला आहे, नक्की काय झालेलं आहे, कशाबद्दल अन्याय झाला आहे? तुम्हाला राहण्याचा प्रॉब्लेम होतो आहे,
राहण्याचा प्रॉब्लेम म्हणजे आता सगळीकडची घरं पाडून दिली त्यांनी, असे अर्धवट अर्धवट सगळे तोडले. तिथं उंदीर घुशी सगळे, रात्रीच्या चोऱ्या वगैरे अर्धवटच कामं करून सोडलेली आहे. कोणाचे सगळे पिणारे खाणारे येऊन असे आजूबाजूला खूप त्रास देत आहेत, पण त्याला पर्याय नाही. आता त्यांनी आम्हाला असं अंधारात ठेवून सगळे काम केले.
तुमच्याशी ॲग्रीमेंट वगैरे काही केलं आहेत का त्यांनी?
आमच्याबरोबर ॲग्रीमेंट नाही केलं.
कोणाशी बोलणं झालं तुमच्या? कोण आहे मेन, कोण आहे ज्यांच्याशी बोलणं झालं? अशी कोण काय कमिटी आहे का कुठली?
त्यांची कमिटी त्यांनी जी दिलेली आहे तिकडं, त्या कमिटीशी आम्ही म्हणजे चेक घेतला होता तो रिटर्न केला. आमच्या खूप पाठी लागलेलं ते, तर आम्हाला चेक दिला. पण ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो, आम्हाला तुम्ही सगळं ओपन दाखवा, तर त्यांनी काही दाखवलं नाही. आम्हाला त्यांच्यावर विश्वास वाटला नाही. कोणताही प्रोजेक्ट तर त्यांनी किती माळ्याची बिल्डिंग होणार, किती जागा देणार, किती FIC देणार आणि कोणा एक
एका माळ्यावर किती रूम आहे?
काय डेव्हलपरचं नाव आहे?
डेव्हलपरचं पहिलं त्यांनी रिटॅक्स होता, आता चौरंगी बिल्डर अतुल शिरोडकर आहे तिथलं मेन.
पण ह्या त्यांचा किती असा अनुभव आहे, किती बिल्डिंग्स वगैरे प्रोजेक्ट केलेले आहेत त्यांनी काय?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही,
माझे सगळे
मग तुम्हाला
कुठेच नाही,
प्रोजेक्ट असेच पडलेले आहेत.
माहीत नाही का त्यांनी केलेलं नाही असं काय माहीत नाही?
नाही नाही, त्यांनी कुठेच त्याचे एकही प्रोजेक्ट नाही, सगळे अर्धवटच सोडलेले आहेत.
अर्धवट प्रोजेक्ट आहेत.
आमचं पब्लिक एक विचारायचं नाही आहे.
कुठेच प्रोजेक्ट नाही आहे त्यांचे.
त्यामुळे आम्हाला जरा हे टेन्शन आहे त्याच्यामुळे.
टेन्शनच आहे प्रत्येक गोष्टीला, म्हणजे त्यांनी असं अंधारातच ठेवलं.
म्हणून आम्ही त्याच्यामध्ये सहमत हे आहे.
किती लोकांनी त्याच्यामध्ये भाडी घेतली आहेत किंवा काय घेतली असं काय तुमच्या निदर्शन आलेलं आहे?
हो, अर्ध्यापेक्षा थोडे जास्त लोकांना त्यांनी
200, 250, 300 लोकांना.
भाडे दिले ते.
हां दिलेले.
मग इथे आता सांडपाणी वगैरे जातं, त्याच्याकरता काय केलं त्यांनी, व्यवस्था केली आहे का?
काहीच नाही,
काही काहीच नाही
आम्हाला खूप
काहीच नाही.
केलेलं आहे.
त्रास आहे त्याचा.
त्यांनी मीटर सुद्धा काढून MSCBला कंप्लेंट नाही दिली, BMCला नाही दिली, आम्ही स्वतः जाऊन दिली, मग ते मीटर त्यांनी काढून नेले.
लोकांच्या लाईटी जातात. हा.
म्हणजे कोणी पण तिथं चिटकून हे गेलं असतं तर असे ओपन सगळं हे करून ठेवलं त्यांनी. कुठे त्यांनी
रूम तोडतात तर लाईटी बिटी जातात तर प्रॉब्लेम खूप आम्हाला.
आता दुपारी त्रास झाला आम्हाला लाईटीचा, शॉर्ट सर्किट झालं.
मग आता अंजली दमानिया मॅडम येत आहेत, त्यांच्याकडे तुमचं काय मागणं आहे?
आमचं मागणं आहे की आमचे घरं, आमच्या हक्काची घरं आहे, आमची स्वतः आम्ही मालक आहोत याचे, ते आम्हाला हक्काची घरं मिळाली पाहिजे.
हा.
आमचा त्याच्यावर विश्वास नाही, त्याची तेवढी कॅपॅसिटी नाही, तो स्वतःच्या नावाचे चेक पण देत नाही आहे.
चेक पण देत
तो चेक देतो दुसऱ्याच नावाने देता येते.
मग कुठल्या नावाने देत आहे?
कोण त्यांचा फायनान्सर
आणि जी जागा घेतली ती
फायनान्स कोण आहे त्यांचं
आहे
त्याच्या कुठे
वेगळंच आहे.
त्याच्या वेगळाच आहे फायनान्सर.
जी जागा घेतली ती तरी कुठे त्यांनी हे केलेली आहे?
त्या जागेचं पण पूर्ण हे नाही आहे त्याचं. आणि जो फायनान्सर आहे तो पण तो स्वतःच्या नावाने नाही देत, दुसऱ्या फायनान्सरच्या नावाने तो चेक.
आणि ॲग्रीमेंट देतोय त्याच्यावर कुठे सह्या आहे?
पण जेव्हा तुमचा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालं तेव्हा किती लोक होते आता?
कोणीच.
कोणी आमचे लोक नव्हते.
आणि ॲग्रीमेंट जे केलंय त्याच्यावर त्याच्या सह्या कुठे?
मग चेक्स कसे काय घेतले गेले?
काही काही लोकांना जबरदस्ती दिले
गव्हर्नमेंटचा स्टॅम्प कुठे आहे?
जबरदस्ती.
गेले, चेक घ्या, सह्या वगैरे न करता.
पहिले 17 वर्षापासून ते प्रयत्न करताय, तिथं सह्या करून जा, आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ.
त्याच्यावर गव्हर्नमेंटचं स्टॅम्प कुठे आहे?
300चं जसं 370 देतो, 380 देतो, आता 300वर आहे. प्रत्येकजण पैसे घेऊन गेले तर वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी लिहून घेतलं त्यांच्याकडून.
असू दे, असू दे.
आता थोडा एरिया वाढलेला आहे तो.
गव्हर्नमेंटचं स्टॅम्प
हां,
आता नवीन GR प्रमाणे एरिया
नाही, त्याच्याप्रमाणे नाही देणार.
नाही
वाढलेला आहे.
नाही, त्याच्याप्रमाणे नाही देणार.
देते 300चे. आत्ता परवा दिवशी एक दुर्गडे म्हणून त्यांच्याकडं त्यांना एक नोटीस पाठवली, 300चाच एरिया त्याच्यामध्ये लिहिलेला आहे त्यांनी.
नाही देत.
असं जबरदस्ती म्हणजे सगळ्या गोष्टी चाललेल्या अंधारात ठेवून.
नाव विचारा, त्यांचं नाव विचारा.
आपलं जरा नाव सांगाल, डिटेलमध्ये नाव सांगा.
आमच्या
सौविद्या शिवाजी शेवाळे, लक्ष्मीधाम सोसायटी, चाळ नंबर 2, रूम नंबर 6.
अच्छा, तुमच्या
मी त्यांना चेक रिटर्न केलेला आहे.
ठीक.
माझ्या मिस्टरांच्या नावावर रूम आहे, तर ते लगेच बोलतील की यांचा काय बोलायचा हक्क नाही. पण माझ्या मिस्टर असल्यामुळे माझा पण अर्धा अधिकार आहे त्याच्यावर.
बरोबर, तुम्ही मिसेस आहे, चालतंय ना. आहे आहे आहे.
बऱ्याच गोष्टी म्हणजे त्यांनी सगळं अनलिगली, लिगली असं काही दाखवतच नाही आहे ते. एक वर्षानंतर पत्रे लावायला सुरुवात केली त्यांनी.
काहीच नाही, कुठचीच गोष्ट नाही.
त्याच्यामुळे दुसरं असं लिगली त्यांचं काहीच नाही. सगळं त्यांनी असं पारदर्शकता दाखवली पाहिजे होती.
दाखवली
आम्हाला किती धुळीचा
एवढ्या प्रोजेक्टला
पाहिजे ना, आम्हाला तेच पाहिजे सगळं
वगैरे कसा
सगळ्याचा त्रास होतोय.
पेपर वगैरे व्यवस्थित.
खूप सगळ्या याचा त्रास होतो आम्हाला सगळ्या याचा.
हां, नाही,
कमिटी मेंबरचे नाव माहिती
नाही नाही,
नाही,
कोण कमिटी आहे ते फळ्यावर नाही.
नुसते डिक्लेअर केले पण रजिस्टर केलेली नाहीये.
साधं त्यांचा बोर्ड नाही, एक साधा बोर्ड सुद्धा नाही का इथं हे
बोर्ड नाही. हा.
ऑफिस नाही, ऑफिस नाही,
डेव्हलपर आहे. आता बघा, पावणादेवीमध्ये एक सोसायटी, आता एक बिल्डर आले, त्यांचं नाव आहे सगळं, त्यांना 1100 स्क्वेअर फूट जागा देणार.
हा, प्रत्येक इंटरव्ह्यू.
असं यांचं काहीच नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही दाखवत.
शॅम्पल रूम नाही आहे, ऑफिस नाही आहे. पत्रे ते आत्ता लावले, आत्ता 15 दिवसापूर्वी लावले.
बरं, ते किती वर्षापर्यंत चालेल तुमचं म्हणताय?
ते 17 वर्ष, 2007ला ते आले आणि आम्ही 91 पासून इथे राहतो.
एक पण आता तोडले त्यांनी, एक वर्ष झालं.
एक वर्षापासून हे तोडायला,
एक वर्ष तोडलेलं आहे.
हा, एक वर्ष.
हा तोडायला सुरुवात केली.
तोडलेलं काय शिफ्टिंग दिलंय की काय?
हो हो, 7
शिफ्टिंग नाही दिलं, फक्त 7 लाख 20,000
अहो, काही लोक बिना
7,20,000,
बिन
चेकचीच गेली.
3 वर्षाचं भाडं.
काही लोकांना सांगितलं चेक देऊ, त्यांना
चेकचे निघून गेले.
हा, कारण काय असं जाण्याचं कारण काय त्यांचं?
चेक सुद्धा दिले नाही. त्यांना घाबरूनच गेले, चेक सुद्धा दिले नाही काही लोकांना.
त्यांनी घाबरून त्यांना सांगितलं तुम्ही जा, तुमचे चेक देतो आम्ही, तुम्ही नाही गेला तर आम्हाला 38 30ची नोटीस याचा प्रयत्न केला.
आता फेज 2 वाल्यांना अजून चेक दिलेले लोक एक एक वर्षाचं भाडं भरतायत.
आणि आता आता आमदारांची धमकी देतात.
हो हो.
आता आमदारा थ्रू तुम्हाला चेक देणार.
असं आहे.
कोण कोण आमदार म्हणतायत तुम्ही?
आणि आत्ता ह्या
आपले काय होतं,
सुनील राऊत.
सुनील राऊत.
अच्छा, त्यांच्या थ्रू देतात.
हो हो, त्यांच्याकडे देणार.
त्यांच्याकडे देणार आहोत
त्यांच्या हस्ते देणार म्हणतात.
मग कधी देतात? सुनील राऊतांशी बोलणं झालं तुमचं काय?
चालू केलं. आमचं नाही, आमचं नाही संबंध.
नाही नाही, आम्ही गेलोच नाही.
कधी
ते
दुसरं म्हणजे ना,
मीटिंग घेतली तुमच्याकडे?
दुसऱ्या लोकांना.
आमचा जो एरिया आहे तो एवढा स्वच्छ, सुंदर आणि शांत एरिया आहे.
झोपडपट्टी नाहीच आहे आमची.
पण तो डिक्लेअर केला
झोपडपट्टी नाहीच आहे
केला
झोपड.
आणि
झोपडपट्टी, प्रायव्हेट लँड आहे ती, आणि तरी त्यांनी झोपडपट्टी
त्यांनी गलिच्छ हे करून टाकले.
दुसरं म्हणजे ना,
आणि 300 रूम बंद दाखवले आमचे रूम.
ठीक आहे,
आम्ही तिथेच राहणार आहे.
राहता.
हा जो एलवाय ना, हा सुद्धा रॉंगच आहे सगळं. आम्ही तिथे राहतो एवढ्या
ओके.
हो, धन्यवाद.
वर्षापासून.
स्टेशनपासून एवढा जवळ.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.